नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आता इथे कमळीने श्रावणातले जे खेळ असतात त्यासाठी एक पार्टी कॉलेजमध्ये अरेंज केलेली असते. हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं आहे. आता या भागामध्ये आपल्याला खूपच छान आणि इंटरेस्टिंग असे अपडेट पाहायचे आहेत. जी अनिका आहे, अनिका मात्र आता कमळीसोबत खूपच मोठा मोठा गेम ती इथे करत असते. काय गेम आहे, त्यासोबत इथे जो अनिकाचा मित्र आहे त्याने सुद्धा इथे प्राजक्तासोबत कशा पद्धतीचं घाणेरडे कृत्य केलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आता ऋषी कशा पद्धतीने खोडून काढेल किंवा कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीतून kamali आणि प्राजूला वाचवेल हे आपल्याला ह्या आजच्या भागामध्ये पाहायचं आहे. तर आता कमळीला इथे ड्रगच्या सप्लायर्समध्ये अडकवणाऱ्या अनिकाचा मात्र ऋषीने चांगलाच इथे धू धू धुतलेली असते, चांगला गळा आवळलेला असतो, हे आपल्याला पाहायचं आहे. सोबतच आता प्राजक्तासोबत जबरदस्ती करणाऱ्या अनिकाच्या मित्राची सुद्धा आता कमळीने आणि निंगीने चांगलीच धुलाई केलेली असते. अक्षरशः प्रेक्षकांनो, इथे एवढ्या मोठ्या काठीने त्या मित्राला इथे मारलेलं असतं. हे सगळं आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये पाहायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्ट तुम्ही राहू शकता. प्रेक्षकांनो, इथे दाखवलेले ट्विस्ट आणि त्यासोबत जे काही अपकमिंग भाग असतात ते तुम्हाला अगदीच काही दिवसानंतर पाहायला ऐकायला आपल्या या चॅनलवरती आणि त्याचबरोबर इथे रनिंगमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हे जे ट्विस्ट आहेत अगदीच पुढील भागातले तुम्हाला मी नेहमी सांगत असते. तर चला मग वेळ वाया न घालवता हे आजच्या आपल्या या ट्विस्टला सुरुवात करूयात. आता प्रेक्षकांनो, इथे मस्त कबड्डीचा डाव रंगलेला असतो. कबड्डी खेळत असताना आता इथे ऋषीने कमळीसोबत अबोला धरलेला असतो. आता अबोल्याचं कारण आपण काही भागामध्ये पाहिलेलं आहे की कमळीने इथे निंगीचा हात मोडलेला असल्या कारणाने या इलेक्शनमध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं असतं आणि त्यामुळे ऋषीने सांगितलेलं असतं की तुला ह्या गोष्टी अजिबात करण्याची गरज नाही, काय गरज होती तुला ह्या सगळ्या गोष्टी करण्याची, जर तू ह्या थराला जाऊन करू शकतेस तर तुझ्या बाबत काही झालं तर मग मी काय करणार आहे, असं तिचं म्हणणं असतं. आणि त्यामुळेच इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या असतात आणि ऋषीने अबोला धरलेला असतो. आता ऋषीला म्हणवण्यासाठी हा सगळा काही श्रावणातल्या खेळाचा पार्टीचा अरेंजमेंट असतो. जेव्हा इथे श्रावणातल्या खेळाची पार्टी होत असते तेव्हा खो खोची स्पर्धा रंगलेली असते. आता ऋषी आणि kamali एकमेकांचा धक्का लागतो आणि धक्का लागल्यानंतर ऋषी कमळीचा तोल जाणार असतो. तेवढ्यातच आता इथे जो ऋषी आहे तो तिला पडण्यापासून सावरण्याचं काम करत असतो. इकडे मात्र अनिकाचा खूप मोठा जळफळाट होत असतो. ती म्हणत असते, आत्तापर्यंत तू जे काही केलेलं आहेस ना त्याची तुला शिक्षा मिळणार आहे, कारण काही जरी झालं तरी सुद्धा मी काही शांत बसणार नाही. म्हणजे बघ ना, तू ऋषीच्या कितीही जवळ जाण्याचा प्रयत्न कर, ही सुद्धा पार्टी तू त्यासाठीच अरेंज केलेली आहेस, पण ह्या पार्टीमध्ये असं काहीतरी मी करणार आहे ज्यामुळे आता बघ तुला कशी शिक्षा मिळणार आहे आणि नाही तुला ह्या कॉलेजमधून बाहेर हकललं तर अनिका नाव सांगणार नाही मी, असं अनिकाचं स्टेटमेंट असतं. आणि त्यामुळेच तिने तिच्या सगळ्या ग्रुपला म्हणजे जे मित्रमैत्रिणी असतात त्यांना असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता कमळीच्या जी हॉस्टेलची तिची खोली आहे त्या खोलीची चावी इथे मिळवायची आणि त्या हॉस्टेलच्या खोलीची चावी मिळवल्यानंतर मगच आपला पुढचा प्लॅन आपण वर्क करणार आहोत असं अनिकाने तिच्या मित्रमैत्रिणीला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच पार्टीमध्ये अगदीच चांगली संधी शोधूनच इथे कमळीच्या जी काही इथे घागऱ्याला तिने लटकवलेली चावी असते ती चावी इथे ते काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला जो इथे अनिकाचा मित्र आहे, ज्या मित्राच्या इथे प्राजूने त्या दिवशी परवाच्या भागामध्ये आपण पाहिलं की कशी सनकन कानाखाली वाजवली होती आणि तो मुद्दामूनच आता तिच्यासोबत बदला घेण्याचा प्रयत्न करणार असतो. पण इथे तो चांगला वागतो सुरुवातीला. तो म्हणत असतो की हे बघ प्राजू, असं खरंच आता आपण फ्रेंड म्हणून राहू शकत नाही का? त्या दिवशी मी चुकलो होतो म्हणून तू माझ्या कानाखाली वाजवलीस, मला त्याचं काहीच वाटलं नाही, पण प्लीज मला थोडंसं तू समजून घेणार नाही आहेस का? असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, मला तुझ्यासोबत कुठलंच नातं ठेवायचं नाही आहे, तू फक्त कॉलेजमधला मुलगा आहेस आणि त्याच दृष्टिकोनातून मी इथे तुझ्याकडे पाहेल आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तू अजिबातच इथे माझ्यासोबत मैत्री करण्याचा हातसुद्धा पुढे करू नकोस, हे सगळं आता सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता इकडे तो म्हणत असतो, आता बघच, आता तर फक्त बोलायला सुरुवात केलीस ना, पण बघ मी काय करतोय ते, असं म्हणून तो आता इकडे तिच्याकरिता सरबत बनवत असतो आणि त्या सरबतामध्ये इथे गुंगीचं औषध मिक्स करत असतो. आता इकडे ऋषीने कमळीला सावरलेलं असतं आणि कमळीला सावरल्यानंतर तो तसा सोडून तिथून निघून जात असतो. त्याला खरं तर इथे कमळीने सोबत धरलेला जो अबोला आहे तो मात्र इथे त्याला सहन होत नसतो आणि त्यामुळे तो तसाच घरी निघून जातो. जाताना इकडे तो प्राजूला सांगून गेलेला असतो. खरं तर नयनताराने परमिशन दिलेली असते ती म्हणजेच की इथे ऋषीसोबत जायचं आणि ऋषीसोबतच परत यायचं. तेव्हा ऋषीने इथे प्रॉमिस केलेलं असतं, आई तू काळजी करू नकोस, कॉलेजची पार्टी आहे, मी सुद्धा तिथे असणार आहे. आता जेव्हा ऋषी घरी जातो तेव्हा तो खूप अस्वस्थ झालेला असतो आणि त्याच्या मनामध्ये नाही नाही ते विचार येत असतात. तो विचार करतो की काय झाले मला, मी एवढा अस्वस्थ का आहे, काय होतंय मला, मी कमळीसोबत अबोला धरलाय, पण कमळीने मी तिला सांगितलं होतं की तू त्या इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करू नकोस, पण तिने माझं ऐकलं नाही, म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टी ते कराव्या लागत आहेत, आता काय करणार आहे मी तरी, असं ऋषी इथे बोलत असतो. आणि तेव्हा त्याला कमळीची खूप आठवण येत असते. तर आता इकडे अनिकाने आणि तिच्या मैत्रिणीने गुपचूपच कमळीच्या घागऱ्याची जी चावी असते ती काढून घेतलेली असते आणि ती चावी काढून घेतल्यानंतर आता त्या गुपचूपच इकडे हॉस्टेलच्या तिच्या खोलीकडे निघालेल्या असतात. आता इकडे सगळं काही झाल्यानंतर मस्त कमळीने गावाकडच्या पद्धतीप्रमाणेच इथे मस्त लाडू बनवलेले असतात आणि तो लाडवाचा प्रसाद आता इथे ती सगळ्यांना देत असते. लाडवाचा प्रसाद सगळ्यांना दिल्यानंतर सगळेजण तिचं खूप कौतुक करत असतात. पण इकडे कमळीच्या लक्षात येतं की इथे ह्या अनिका आणि तिचा ग्रुप, तिचे मित्रमैत्रिणी कुठेच नाही आहेत. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता नयनतारा त्याला म्हणत असते की काय रे ऋषी, तू एकटाच आलेला आहेस आणि आता इथे प्राजू कुठे आहे? त्यावरच ऋषी म्हणत असतो ती तेवढ्यातच राधिका येते आणि राधिका सावरासावर करून म्हणत असते, ते काय आहे ना, तिचं डोकं दुखतंय म्हणून ती तिच्या खोलीत आहे, हे काय मी तिच्याकरिता हळदीचं दूध घेऊन चाललेली आहे आणि असं म्हणून ती कसं तरी वेळ सावरून घेत असते. आता इकडे ही लोकं तिच्या कमळीच्या खोलीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यातच आता अनिकाचा जो मित्र आहे त्याने ज्या सरबतामध्ये इथे गुंगीचं औषध मिक्स केलेलं असतं तो सरबताचा ग्लास घेऊन तो इथे प्राजूकडे जातो आणि प्राजूला म्हणत असतो, हे बघ आता तू मला माफ केलेलं आहेस ना, मग घे ना सरबत. आता प्राजूकडे कुठलाच ऑप्शन शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळे ती अडेवेडे न घेताच त्यानं दिलेलं ते गुंगीचं औषध टाकलेलं सरबत ती पेते. आता तिला ह्या सगळ्या गोष्टी खूपच कठीण जाणार असतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी त्याने नकळतपणे केलेल्या असतात. का तर फक्त तिनं त्याच्या कानाखाली मारली होती आणि तिला चांगला धडा शिकवायचा होता म्हणून हे सगळं काही केलेलं असतं त्यानं. आता प्राजू ते सरबत पेल्यानंतर तिला थोडंसं गरगरल्यासारखं होऊ लागलेलं असतं, तिला त्रास होत असतो. तेवढ्यातच आता तो मुलगा म्हणतो की तुला काही त्रास होतोय का, चल माझ्यासोबत चल, असं म्हणून तिच्या हाताला तो धरतो. पण ही इकडे बेशुद्ध होत असते, अगदीच डोकं गच्च धरलेलं असतं आणि जड झालेलं असतं, डोळे अगदीच आता बंद व्हायला सुरुवात झालेली असते. तेव्हा तो तिला आता एका खोलीकडे घेऊन जात असतो. तर इकडे अनिका आणि तिच्या मैत्रिणी कमळीच्या खोलीमध्ये जातात. कमळीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्यांचा जो काही प्लॅन आहे प्रेक्षकांनो, तो म्हणजेच की आता अनिकाने ड्रग्स आणलेले असतात आणि ते ड्रग्स आता इथे अनिका कमळीच्या आणि निंगीच्या खोलीमध्ये ठेवते आणि त्या खोलीमध्ये ठेवल्यानंतर आता कोणीतरी आल्याची चाहूल लागते. त्यामुळे अनिका आणि तिच्या मैत्रिणी पटकन तिथून बाहेर पडतात. दरवाजा फक्त ओढून घेतात, त्या कुलूप काही लावत नाहीत आणि त्याचाच फायदा इथे अनिकाच्या मित्राला होत असतो. तो जेव्हा प्राजूला घेऊन तिथे येतो आणि प्राजूला घेऊन आल्यानंतर आता एखाद्या तरी खोली उघडी आहे का ह्याचा तो विचार करतो. आता समोरच दरवाजा आयताच उघडा दिसल्यामुळे तो लगेचच प्राजूला धरत धरत तिथेपर्यंत नेतो. पण प्राजू म्हणत असते की सोड ना मला, मला जायचं आहे, दादा कुठे आहे, मला जायचं आहे, असं ती म्हणत असते. पण इकडे मात्र तो काहीच ऐकत नाही, आतमध्ये घेऊन जातो आणि दरवाजा बंद करतो. आता दरवाजा बंद केल्यानंतर फक्त तो ढकलतो, तो सुद्धा कडी लावत नाही. आणि त्यानंतर इकडे आता तो मोबाईलचा जो आहे तो कॅमेरा ऑन करून ठेवतो. मोबाईलचा कॅमेरा ऑन करून ठेवल्यानंतर तो आता तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबत इथे तो तिचं तोंड दाबतो आणि म्हणत असतो की त्या दिवशी एवढी कानाखाली मारलीस, त्याचं तर शिक्षा तुला मिळालीच पाहिजे ना, समजतेस तू काय स्वतःला, आणि इथे मी तुला माफीसुद्धा मागायला तयार होतो, पण नाही, माफी मागितली हे फक्त माझं नाटक होतं, ड्रामा होता. आता इकडे ही लोकं इथे कुठेच नाही आहेत असा विचार kamali आणि निंगीच्या मनामध्ये येतो. त्याचबरोबर आणखी लाडू आहेत खोलीमध्ये, कारण ते लाडवाचा जो प्रसाद होता तो कमी पडलेला असतो. त्यामुळे आता kamali म्हणत असते मी लाडवाचा प्रसाद खोलीमध्ये आहे तो घेऊन येते. त्यावर लगेच चावी शोधायला जाते, पण तिच्या घागऱ्याला अडकवलेली चावीच नसते. त्यामुळे ती म्हणते अगं चावी कुठे? तेव्हा तिथे ज्या पद्धतीची पार्टी असते तिथे जे सेट केलेलं असतं ठिकाणी सगळं काही kamali इथे शोधण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही चावी इथे सापडत नाही. त्यावर लगेचच आता kamali आणि निंगी म्हणत असतात काय झालं असेल गं, चावी कुठे असेल, आणि ही अनिका आणि त्यासोबत तिच्या मैत्रिणीसुद्धा इथे नाही आहेत, काय झालं असेल असा दोघे विचार करतात. आणि तेवढ्यातच निंगी म्हणत असते हे आपल्या खोलीकडे तर गेल्या नसतील ना, जर असं अनिकाने केलेलं असेल ना तर मी आता तिला सोडणार नाही हा kamali, मी तुझं सुद्धा काही ऐकणार नाही. त्यावर kamali म्हणत असते चल बरं पटकन जाऊन बघूयात, ही अनिका इथे चावी घेऊन काही करण्याचा प्रयत्न तर नसेल ना, असं म्हणून kamali आणि निंगी त्याच्या खोलीकडे धावत असतात. आता इकडे ऋषी घरी गेलेला असतो, पण त्याला खूप अस्वस्थ वाटत असतं. जो आत्तापर्यंत कमळीसोबत एवढ्या चुकीच्या पद्धतीने वागलेला आहे त्यामुळे त्याला घरसुद्धा खायला उठलेलं असतं. शिवाय तो पार्टीमधून असा अचानकच निघून आल्यामुळे त्याच्या मनामध्ये नाही नाही ते विचार इथे येत असतात आणि त्याच्या मनामध्ये नाही नाही ते विचार आल्यानंतर आता ऋषी इकडे विचार करत असतो की काय चाललेलं आहे हे सगळं आणि माझ्या बाबतीतच ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत मला कळत नाही, असा विचार तो इथे करत असतो.
आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे त्याने विचार केल्यानंतर मात्र इकडे राधिका येते. राधिका म्हणत असते, काय झालंय ऋषी, एवढा अस्वस्थ का बरं आहेस तू? आणि तेव्हा काय झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती त्याला विचारत असते. तेव्हा तो म्हणत असतो, मला माहीत नाही पण काहीतरी होतंय, मला खूप अस्वस्थ वाटतंय, असं इथे तो बोलतो. त्यावरच आता ती म्हणत असते, ठीक आहे तुला अस्वस्थ वाटतंय ना, तू नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, सगळं काही ठीक होणार आहे, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर इकडे ऋषी म्हणत असतो, मी इथे कमळीबरोबर चुकीचं तर वागत नाही आहे ना, आणि त्याचसोबत इथे मान्य आहे की मी इथे तिच्यासोबत अबोला धरलेला आहे, पण तिने मला आत्तापर्यंत मनवण्याचा खूपदा प्रयत्न केला आहे, पण मी तिचं काहीच ऐकायला तयार नाही आहे, काय करू मी, मला कळत नाही, असं ऋषी आता इथे बोलत असतो. आता ऋषी ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र त्याला कमळीची खूप आठवण येत असते आणि तो म्हणत असतो, नाही मी इकडे जायला पाहिजे का, किंवा मी कमळीकडे जाऊन तिला भेटायला पाहिजे का, मी असा इथे अचानकच निघून आलो आहे, त्यामुळे ती काही विचार करत असेल का, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे आता दुसऱ्या बाजूला kamali आणि त्यासोबत आता निंगी तिच्या खोलीकडे निघालेल्या असतात. तिच्या खोलीकडे निघाल्यानंतर इकडे मात्र जो अनिकाचा मित्र आहे तो तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडे व्हिडिओ मात्र स्टार्ट असतो. आता kamali आणि निंगी तिथपर्यंत जाऊन पोहोचतात आणि पोहोचल्यानंतर दरवाजा जो आहे तो उघडाच असतो. त्यावरच kamali आणि निंगी म्हणत असतात, बापरे दरवाजा उघडा आहे म्हणजेच कोणीतरी आतमध्ये घुसलंय. आणि समोरचं दृश्य पाहिल्यानंतर कमळीची तळपायाची आग मस्तकाला जाते. इथे प्राजक्ता जी आहे ती अगदीच ती डुकल्या घेत असते. त्याचबरोबर इथे तिला गुंगी आलेली असते आणि तेव्हा हा जो मुलगा आहे तो तिच्यासोबत असं काहीतरी करतोय हे कमळीला सहन होत नसतं. त्यामुळे आता लगेचच kamali त्याची कॉलर पकडते. इकडे निंगी तोपर्यंत प्राजूला सावरण्याचा प्रयत्न करते. आता kamali इथे म्हणत असते, अरे हरामखोर कोण आहेस तू आणि त्याचसोबत इथे समजतोस काय तू स्वतःला, ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्याची तुझी हिंमत कशी झाली, असं म्हणूनच आता kamali त्याला मार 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 मारत असते. एवढा धुते एवढा धुते, अक्षरशः तिथे एक काठी असते आणि त्या काठीने इथे तिला ती धुण्याचा प्रयत्न करत असते. एवढा मारते की त्याला कळत सुद्धा नाही आणि शेवटी तो कमळीच्या ताकदीपुढं त्याची ताकद जास्त होते आणि तेव्हा लगेच जो मोबाईल इथे व्हिडिओचा सेट केला होता तो मोबाईल इथे पटकन तो उचलतो आणि तो मोबाईल उचलल्यानंतर धावतच तिथून बाहेर पडलेला असतो. आता तो तिथून बाहेर पडलेला असतो, पण इकडे मात्र आता लगेचच अनिका बाहेर येते आणि अनिका बाहेर आल्यानंतर ती विचार करत असते, नाही आता कमळीच्या खोलीमध्ये आपण तर ड्रग्स ठेवलेलेच आहेत, पण कमळीच्या खोलीमधले ड्रग्स आता पोलिसांना मिळायला हवे आणि त्यामुळे ती लगेचच पोलिसांमध्ये कंप्लेंट करते. पोलिसांना सांगते की आता इथे हॉस्टेलच्या आवारामध्ये तुम्हाला काहीतरी अगदी सनसनीत मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही ताबडतोब या, इथे ड्रग्स विकले जातात. आता पोलिसांची गाडी तिथे येते. पोलिसांची गाडी तिथे आल्यानंतर आता इकडे जो सायलेन्स असतो पोलिसांच्या गाडीचा तो वाजतो आणि तो वाजल्यानंतर जी इथे दुसरी मुलं असतात ते खूप घाबरलेली असतात, कारण अनिकाने तशा पद्धतीची भीती घातलेली असते आणि त्यामुळे ते तिथून पळून जायचा प्रयत्न करतात. अगदी थोडीच मुलं तिथे थांबलेली असतात. आता जेव्हा पोलीस येतात तेव्हा इथे अनिका म्हणत असते, मीच तुम्हाला इथे बोलवलेलं आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ही जी काही पार्टी जिने अरेंज केलेली आहे ना kamali नावाच्या मुलीने, तीच आता इथे ड्रग्ज सप्लाय करत आहे. त्यावरच आता पोलीस इथे म्हणत असतात, पण ही सगळी लोकं का बरं भिवून गेलेली आहेत? त्यावरच आता ती म्हणत असते की इथे तुम्ही असे अचानकच आलेला आहात आणि त्याचसोबत त्यामुळे ती घाबरलेली आहेत. आता इकडे kamali आणि त्याचसोबत निंगी खोलीमध्ये असतात आणि तेव्हा त्या प्राजूला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. आता इकडे ह्या वेळेलाच पोलीस कसे आले म्हणून दोघीजणी विचार करत असतात. आता इकडे पोलीस आत्ता ह्या वेळेला कसे येऊ शकतात आणि त्याचबरोबर आता इथून आपण कसं बाहेर पडायचं असा kamali आणि निंगी विचार करत आणि तेव्हाच आता इकडे kamali म्हणत असते, आता जर आपण हिला ह्या अवस्थेमध्ये बाहेर जाऊन घेऊन गेलो तर मग मात्र इथे हिच्या कॅरेक्टरचा प्रश्न आहे, त्याचबरोबर हिच्या नावाचा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता इकडे निंगे आपण इथून जायला नको. मला असं वाटतंय की आपण इकडे म्हणजेच की ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे इकडे बाहेर पडण्याचा ती प्रयत्न करत असते. आता हळूच ती प्राजूला आणि त्यासोबत निंगीला तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तर इकडे मात्र अनिका म्हणत असते, चला मी तुम्हाला त्यांची खोली दाखवते. आता अनिका पोलिसांबरोबर त्या kamali निंगीच्या खोलीपर्यंत जाऊन पोहोचलेली असते. तर इकडे निंगी आणि प्राजू तिथून बाहेर पडलेले असतात. निंगी आणि प्राजू बाहेर पडल्यानंतर इकडे मात्र kamali अगदीच त्या खिडकीतून बाहेर उतरण्यासाठी त्या कट्ट्यावर बसलेली असते आणि त्या कट्ट्यावर ती बसल्यानंतर इकडे आता लगेचच पोलिसांचा दरवाजा उघडतो आणि पोलिसांचा दरवाजा उघडल्यानंतर लगेचच आता इकडून पाठीमागून आवाज येतो, एक मिनिट, तू कुठे निघालेली आहेस आणि त्याचबरोबर पळून जातेस का, असा इथे आवाज आलेला असतो. इकडे मात्र आता खूपच ती घाबरलेली असते. प्राजू आणि त्यासोबत निंगी खाली उतरलेले असतात आणि निंगी आणि प्राजू खाली उतरल्यानंतर निंगीच्या मनामध्ये विचार येतो, हे सगळं काय आहे आणि त्यासोबत आत्तापर्यंत kamali यायला हवी होती, मग आत्तापर्यंत kamali का बरं आली नाही असा विचार ती इथे करत असते. आणि असा विचार केल्यानंतर आता तिला खूपच भीती वाटत असते, काय झालं असेल, मी तर आता प्राजूला ह्या अवस्थेमध्ये इथून घेऊन जाऊ शकत नाही म्हणून ती तशीच खाली उतरलेली असते. इथे आता ज्या मुलाने इथे व्हिडिओ शूट केलेला असतो तो मुलगा तर अगदीच लंपास झालेला असतो. तो मुलगा आता अनिकाच्या ह्या मैत्रिणीसोबत सुद्धा नसतो, कारण त्याला असं वाटत असतं जर मी आता इथे अनिकासोबत थांबलो तर मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, पुन्हा kamali काय करेल ह्याचा भरवसा नाही असा इथे त्याच्या मनामध्ये विचार येत असतो आणि त्यामुळेच तो तिथून पळ काढत असतो. त्याला जो व्हिडिओ पाहिजे होता तो व्हिडिओ तर त्याला मिळालेला असतो, पण हा एक नंबरचा अनिकाचाच मित्र असतो आणि त्यासोबत हा अनिकासाठी काहीही करायला तयार असतो. त्यामुळे आता जो ह्यानं व्हिडिओ काढलेला असतो त्या व्हिडिओचा फायदा इथे आता अनिका कशा पद्धतीने करेल हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. आता इकडे kamali म्हणत असते की इन्स्पेक्टर साहेब तुम्ही, त्यावरच आता इथे ते म्हणत असतात हो आम्हीच, आणि इथे तू पळून कुठे जात होतीस. आणि त्याचसोबतच आता इकडे kamali विचार करते मनामध्येच, नाही मी आता प्राजक्ताचं नाव इथे घेऊ शकत नाही, जर मी प्राजक्ताचं नाव इथे घेतलं तर तिच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि त्याचसोबत आता तिचं नाव घेतलं आणि तिला पुन्हा बोलवलं, तिची तपासणी झाली तर मग मात्र ती त्या अवस्थेतसुद्धा नाही आहे सांगण्याच्या, मलाच आता काहीतरी करावं लागेल असा kamali विचार करते. आणि ती म्हणत असते नाही सर तसं काही नाही आहे, मी बस इकडे जाण्याचा प्रयत्न करत होते आणि त्या काय झालं ना, आमच्या खोलीला ना बाहेरून कोणीतरी कुलूप लावलं होतं आणि आमच्या बाहेरून खोलीला कोणीतरी कुलूप लावल्यामुळे मी इकडून उतरण्याचा प्रयत्न करत आहे, बाकी काही नाही आहे असं इथे ती विचार करत असते.
त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, नाही, आम्हाला माहिती मिळालेली आहे की तुमच्या खोलीमध्ये इथे ड्रग्स आहेत आणि तुम्ही त्याचा काळाधंदा करताय आणि ते तुम्ही विकताय. असं म्हटल्यानंतर kamali म्हणत असते, अहो सर, काय बी काय बोलायला लागला, उगाचच असं बोलू नका काय पण, मी गावाकडचं लेकरू आहे आणि मी इकडे फक्त शिक्षणासाठी ह्या शहरात आलेलो आहे आणि हे सगळं नाही ह्या अनिकाने केलेलं असेल, ह्या अनिकाचंच इथे मला फसवण्याचा डाव असेल आणि तुम्ही ह्या पोरीवरती अजिबात विश्वास ठेवू नका इन्स्पेक्टर साहेब, असं kamali म्हणत असते. पण इन्स्पेक्टर साहेब आणि त्यांचे जे काही हवालदार वगैरे असतात ते सगळ्या खोलीमध्ये शोधण्याचा प्रयत्न करत असतात. सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आता मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इन्स्पेक्टर साहेबांनी सगळ्या हवालदारांना इथे आता शोधाशोध करण्यासाठी लावलेलं असतं आणि सगळ्या ठिकाणी शोधाशोध केल्यानंतर आता कमळीच्या खोलीमध्ये ड्रग्ज सापडलेले असतात आणि तेव्हा हे सगळं काय आहे असा विचार कमळीच्या मनामध्ये येतो. ती म्हणत असते, नाही हो सर, असं काय करताय, आम्ही चटणी भाकर खाणारी पोरं आहोत आणि आम्ही असला धंदा वगैरे असलं काही एक करणार नाही आहेत. तुम्हाला काय वाटतं हे सगळं आम्ही केलेलं आहे? नाही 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 नाही, आमच्यावर विश्वास ठेवा, अहो आम्ही असं काही एक केलेलं नाही आहे, प्लीज प्लीज तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, असं kamali म्हणत असते. त्याचबरोबर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की हे आत्ता इथे काहीच बोलायचं नाही आहे, तुला रंगे हात ह्या खोलीमध्ये पकडले, तू पळून जात होतीस, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत, त्यामुळे तू आता आमच्या ताब्यात आहेस आणि चल आता तुला सगळं काही जे बोलायचं आहे ना ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन तू बोलायचं आहे, असं इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात. त्यावरच आता इकडे kamali म्हणत असते, अगं अनिका, तुला तर माहिती ना आम्ही कसे आहोत काय आहोत म्हणून, आणि प्लीज तू तरी ह्या सगळ्या गोष्टी एकदा तू सांग ना, नको असं करूस. आणि त्यावरच आता अनिका म्हणत असते, बापरे कमळे, आणि तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला मुळातच वाटलं नव्हतं. त्यावर लगेचच आता इकडे मात्र जो तिचा मित्र असतो, दुसरे मित्र वगैरे असतात, ते सुद्धा म्हणत असतात की नाही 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 नाही, ही खरंच मुलगी ह्या थराला जाऊ शकते, काहीही करू शकते, असा विचार ती करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र ऋषीला आज तिची खूप आठवण येत असते. तो म्हणत असतो की नाही, खरंचच मी खूप चुकीच्या पद्धतीने इथे वागलेलो आहे आणि मी ह्या पद्धतीने वागलेलो आहे, त्यामुळे मग मात्र मला खूपच भीती वाटत आहे. kamali ठीक तर असेल ना, मला एवढं अस्वस्थ का वाटत आहे, तिच्यासोबत काही चुकीचं तर होणार नाही ना, असा विचार तो इकडे करत असतो. आता इकडे मात्र kamali ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलेली असते आणि इकडे निंगी आणि प्राजक्ता खाली गेलेल्या असतात. आता कशा पद्धतीने निंगी प्राजक्ताला निंगी इथे ऋषीच्या घरापर्यंत नेऊन पोहोचवेल आणि त्यासोबत ह्या सगळ्या गोष्टीतून ऋषी इथे कमळीला सुखरूप बाहेर काढेल, त्यासोबत हे सगळं काही अनिकाने केलेलं आहे हे मात्र सगळ्यांसमोर आणण्यासाठी ऋषीला आता काय काय करावं लागेल आणि त्याचसोबत kamali स्वतःला सिद्ध करण्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी हँडल करेल हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. सोबतच ज्या मुलाने इथे आता जी आपली प्राजू आहे तिच्यासोबत जबरदस्ती केलेला जो व्हिडिओ आहे तो आता इकडे अनिकाला भेटेल का किंवा आणखी त्या व्हिडिओचा इथे तो आणखी वेगळ्या पद्धतीने एडिट वगैरे करून काही उपयोग किंवा काही वापर करू शकतो का हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असतं प्रेक्षकांनो. कारण आता इकडे मात्र पोलीस जे आहेत ते इकडे कमळीला घेऊन जाताना दिसणार आहेत, तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आता निंगी सुद्धा तिथे होती आणि त्याचबरोबर प्राजक्तासोबत ज्या गोष्टी घडलेल्या आहेत ते प्राजक्ताला आठवतील का आणि कमळीची साथ कोण देईल, कमळीला ह्या सगळ्या गोष्टीतून कोण बाहेर काढेल हे पाहणं रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांच्या अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा kamali, कारण इथे तुम्हाला अगदीच खरेखुरे ट्विस्ट पाहायला ऐकायला मिळत असतात.
फक्त एकच आहे प्रेक्षकांनो, ते म्हणजेच की फोटे जुने असतात, पण स्टोरी मात्र अपकमिंगवाली असते. भेटूयात पुन्हा एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत पाहत रहा kamali. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून धन्यवाद.